विनंती, थांबा, थांबा, पांगून थांबा, थांबा, एक एक.
नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे माळेगावमधून. माळेगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर जागरण गोंधळ घालत करण्यात आलं आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर जागरण गोंधळ घालत बळीराजा सहकार बचाव आंदोलन करण्यात आले. यावेळी शेकडो माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी आंदोलनात सहभाग नोंदवला. ऊसाच्या उत्पादन खर्चात वाढ झाली, मात्र ऊसाला अपेक्षित दर मिळाला नाही. कारखान्यातून नीरा नदीमध्ये जे दूषित पाणी सोडण्यात येते ते तातडीने बंद करावे. तसेच माळेगाव कारखान्यावर असलेल्या संचालक मंडळाने पारदर्शकपणे ऊसाला पस्तीसशे रुपये दर जाहीर करावा, अशा विविध मागण्यांसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर आंदोलन करण्यात आले.